आताच प्राचीन कोकण बघून झाल्यावर गणपतीपुळे काय बीचवर आलो आहे आपण ना आता गणपतीपुळे.
हम्म.
आणि गणपती बाप्पाचं दर्शन उद्या सकाळी, कारण का आमच्या संकष्टी असते ना, तर उद्या सकाळी मॉर्निंगला आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेणार आहोत.
हा.
गणपतीपुळे इथे पोहोचलेलो आहोत.
बाबू तुला पण घेऊन जाईल.
आणि ओजो ओजो इकडे बघ ना,
म्हणजे हाय कर पप्पाच्या मोबाईल मध्ये.
हे बघ, चला. तर ही आहे गणपतीपुळेची चौपाटी. प्राचीन कोकण नंतर आम्ही गणपतीपुळे आणि आज जबरदस्त गर्दी आहे. दर्शन घेतलं नाही, दर्शन उद्या घेऊ आम्ही, कारण का उद्या संकष्टी आहे. तर म्हटलं त्यासाठीच आम्ही खास आज घाईघाई केली आणि काय पण करून पोचलो आम्ही आज रत्नागिरीमध्ये. अतिशय खूप मोठी अशी चौपाटी आहे ही. आणि बघूया याच्यानंतर आमचा पुढचा प्रवास असणार आहे की युटर्न आम्ही होणार आहोत.
चांगला वाला दे.
तर बघा आज आम्ही गणपतीपुळेला कॅमल राईड्स करतोय. पहिले सानिका आणि भाऊजी जाणार, चिन्मय जाणार, त्याच्यानंतर मग आपण जायचा ओजल.
हा, लय उंच आहे, लय उंच आहे. हा, जा जा ताई जा.
तर कॅमल राईड्स तर बऱ्याच दिवसापासून करायची होती. चिन्मय पुढं बस, तू पुढं बस, ओके पुढं बस.
चिन्मय तू पुढे बस, ताई तू मध्ये बस.
आ कॅमल सवारीचा रायडर बसलेला आहे. ए चिन्मय, चिन्मय, ए Chinmay, talk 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 talk.
ताई त्या मुलीला धरून घ्या, रिकामा मग नंतर पाय खाली येणार.
Camel ride करतायत.
तिकडून जा, तिकडून.
हे बघा समोरच गणपतीपुळे आहे, मंदिर आहे.
नाही.
हे चिन्या, हे चिन्या, ओ बाबा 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 बाबा, आपण पण कॅमल राईड करायची ना? हो, मजा करायची, मजा मजा करायला आलोय आपण. आ टक्कर मार, अशी मारील टक्कर.
हे उतरली, चला.
चलो ओजल, बस पुढं पुढं बस तू पहिले.
कसं इकडेच ये.
थोडा इकडे करा भाऊ.
पाय बरोबर आहेत ना सर?
हा, कॅमल राईड.
पीछे युट्यूबर.
तुम्ही केली, आम्ही आता.
पप्पा पाठी बघा.
हम्म बोल ना.
पप्पा बाहुबली की पप्पा पोटी आहे, पोटी आहे, कॅमल पोटी आहे. या समोरच आहे, समोर किंवा इथं आहे एक गोला, बरफ का गोला.
ओजो
हो यार,
हाय.
त्याला जायचं आहे. म्हणजे झालीस ना? मम्मी, पप्पा आणि मी त्या बोटमध्ये आलो. कसली आहे? कसली आहे?
काय करतेस? ए
किल्ला बनवते किल्ला.
काय बोलतोस?
हा.
हॉर्स राईड, हॉर्स राईड पानी के अंदर
ओझा
ड्रॅगन ड्रॅगन ड्रॅगन
ड्रैगन पे सवारी.
चला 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 गोळा घ्या, चला चला इंदापूर, चला इंदापूर, पन्नास पन्नास
चला मारता चला
पप्पा आणि
खेकडी खेकडी आले.
दोसो दोसो इंदापूर इंदापूर, चला चला.
चल येतेस? कोण येत आहे? कोण येत आहे? तू येतेस? तू येतेस? ओजू ओजू हो सानिका भाऊजी बघा एकदा, बघा बघा. हा हा चिन्मय. तर आज आमचं तर आज साडेसहा वाजता आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला निघालो. तर फायनली गणपतीपुळेचा ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. मोफत चप्पल स्टँड सुविधा आणि ह्या बाजूला बीच जिथं आपण काल एन्जॉयमेंट केली. आज संकष्टी आहे आणि संकष्टीच्या निमित्ताने आम्ही दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. तर आज साडेसहा वाजता आम्ही आलो, त्याच्यामुळे लाईन कमी आहे. बघा ब्रॅकेट पूर्ण खाली आहे. उंदीर मामा. तर मंडळी गणपतीपुळेचं दर्शन घ्यायसाठी आलेलो आहे. साडेसहा वाजलेत आता. मी जसं म्हटलं होतं की सकाळी सकाळी म्हणजे आज संकष्टी आहे, तर त्यानिमित्ताने या ठिकाणी पोहोचणं गरजेचं होतं. तर फायनली आम्ही सर्वजण गणपतीपुळेचं म्हणजे गणपतीपुळे येथील गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी पोहोचलो आहे. तर चला थोड्या वेळात आपण दर्शन घेणार आहोत. आणि अशा मोठ्या मोठ्या मंदिरामध्ये आत गाभाऱ्यामध्ये मोबाईल अलाउड नसतो. आपण जितके शक्य होईल तितके शूट करण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. स्क्रीनवर बघा इथे पूजा करताना दाखवले जातं.
आणि हे तिथे लिहिलेले आहे, कृपया मंदिरात जाण्यापूर्वी कॅमेरा मोबाईल बंद ठेवा. तर आपण मंदिराच्या ह्याच्यात पोहोचलेलो आहोत. हे आहे मंदिर, इथून आपण जातोय. मंदिराचा गाभारे आहे. लोक दर्शन घेऊन त्या ठिकाणी शांत बसलेले आहेत. ओम गणेशाय नमः, ओम गणेशाय नमः असं मी सुद्धा म्हणत होतो आणि लोक ध्यान करतात. आणि हा आजूबाजूचा परिसर, सकाळचे आता पावणे सात झालेत आणि बीचवर वगैरे लोक पण आलेले आहेत. तर ही ह्या बाजूची बाजू आहे. या ठिकाणी या मंदिराचं संपूर्ण कलर्स आणि दृश्य वगैरे बघितलात, भिंत्या वगैरे बघितलात, ते देवी देवतांचे आणि गणपती बाप्पांचे प्रत्येक रूपामध्ये फोटो या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. आणि प्लेयर वगैरे बघा अतिशय चांगले आहेत. ही एक आमच्या ब्लॉगच्या माध्यमातून आमची आठवण राहील. बघा बघा कशा प्रकारे प्लेयरवर म्हणजे गणपती बाप्पाच्या मूर्त्या कोरलेल्या आहेत आणि स्ट्रक्चर वगैरे बघा, हे भिंतीच्या चारी बाजूला दिसतात आपल्याला. समोर समोरच्या कंपाऊंडला पूर्ण जाले वगैरे लावलेले आहे आणि समोरच बीच, समोरच बीचचा नजारा. याच्यावरच आपण काल संध्याकाळी एन्जॉय केली होती, कारण का दर्शनात सकाळी घ्यायचं होतं आपल्याला. तरी नुकतंच आता गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे गणपतीपुळेवरती. इथून काल आपण थोडं रात्री आलो, त्याच्यामुळे बीचवरच थोडंसं एन्जॉयमेंट केलं. आणि आज सकाळ सकाळ, आज संकष्टी आहे माझी, तर त्यानिमित्ताने म्हटलं सकाळ सकाळच आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. तर दर्शन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. अगदी कमी लाईन होती आणि याच्यात लवकर झालं दर्शन, मनापासून दर्शन करायला भेटलं. तर मंडळी, गणपतीपुळेचं दर्शन आपलं झालेलं आहे. तर चला बघू आता इथून पुढल्या प्रवासाला आपण सुरुवात करतोय.